की 8 दिवसामध्ये अलर्ट मोडवर आहे, आजपासूनच अलर्ट मोडवर आहे, अनेक विभागांचा आढावा घेतला.
मी आज अमरावती जिल्ह्याच्या प्रवासामध्ये मोठ्या प्रमाणावर जनतेचे निवेदन मला भेटले आहे, डेप्युटेशनही आले, पारधी समाजापासून तर मेळघाटल्या आदिवासी भागातल्या लोकांपर्यंत. खरं तर या निवेदनावरनं असं वाटतं आहे की प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जर वेळ देऊन त्यांचा वेळेचा टाइम टेबल ठरवून जर जनतेला भेटलं तर 90% प्रश्न सुटू शकतात. पण आज मला थोडा थोडा सर्व विभागामध्ये सुस्तपणा वाटला आणि जनतेला न भेटण्याचं, काही प्रकरणं टाळाटाळ करण्याचे, काही प्रकरणामध्ये DPCचा जो निधी आहे तो अजूनही काही डिस्ट्रिक्ट हेडनी खर्ची न घालणे, 125 कोटी जवळपास निधी असा आहे जो अजूनही बुक झाला नाही, तो साधारण डिसेंबरपर्यंत बुक व्हायला पाहिजे. अशा अनेक प्रश्नावर मी चर्चा केली आहे. मी पुढच्या 1-1.5 महिन्यात पुन्हा DPC घेणार आहे आणि DPCमध्ये मागच्या 3 वर्षाचा जो निधी आपण DPCच्या माध्यमातून ज्या ज्या डिस्ट्रिक्ट हेडला दिला त्या डिस्ट्रिक्ट हेडनी 3 महिन्याचा काय काय 3 वर्षाचा काम केला, 23-24मध्ये, 24-25 आणि 25-26मध्ये आणि 22-23मध्ये, याचा एक प्रेझेंटेशन घेणार आहे. 3 वर्षामध्ये काय काय आमच्या डिपार्टमेंटनी फ्रुटफुल कामं केलं तेही तपासणार आहे, कामाची क्वालिटी कशी आहे ती तपासणार आहे आणि एकंदरीत जे अमरावती जिल्ह्यामध्ये थोडा निष्क्रियपणा आहे तो निष्क्रियपणा दूर करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मला वाटतं आजच्या DPCमध्ये मी काही अजून आमदारांचे प्रश्न ऐकलेले आहेत, काही DPC सदस्यांचे ऐकले आहेत. मला वाटतं की थोडी प्रशासनात सुधारणा होईल आणि पुढच्या काळामध्ये अमरावती जिल्हा हा विकासाच्या बाबतीत समोर राहील असं मला दिसत आहे.
देशात स्वातंत्र्य मिळून आता 70 वर्ष झाले, मेळघाटातल्या 22 गावाचा प्रश्न आहे, ऐरोली आहे, अजून पण तिथे वीज पोहोचली नाही.
नाही, 22 गावामध्ये वीज होती ती नॉन कन्व्हेन्शनल म्हणजे रिन्युएबल वीज होती, तिथे दिवे लावले होते सौर ऊर्जेवरचे. पण आता 22 गावांना परमनंट जर विजेवर जोडायचं असेल तर 54 कोटी रुपये खर्च आहे आणि केंद्र सरकारची वाईल्ड लाईफची परवानगी घ्यावी लागत आहे, तर ती घेतो आहे आम्ही. 22 गावांना तातडीनं तर आम्ही आता महाऊर्जाकडनं पुन्हा जोडतो आहे आणि मग 54 कोटी रुपये देऊन त्या गावांना परमनंट वीज मिळेल याकरता काम करतो आहे. मी माननीय मुख्यमंत्री मोदी यांशी बोलेल, त्यांच्याकडे ऊर्जा विभाग आहे आणि मी आता त्यांचे CMDशी बोललो आहे. मला वाटतं 22 गावांची वीज तात्काळ चालू करण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे.
एका तासामध्ये तुम्हाला 350 लोकांच्या तक्रारी आल्या आणि अकार्यक्षम अधिकारी कर्मचारी यावरून स्पष्ट होते. अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर आपण कारवाई
तुम्ही कलेक्टरांना देखील तंबी दिली.
नाही, कलेक्टरला तंबी देण्यापेक्षा अधिकाऱ्यांना मी सांगितलं की जर प्रशासन अलर्ट मोडवर असतं आणि आपल्या सर्व डिस्ट्रिक्ट हेडनी आपला भेटण्याचा वेळ काय आहे जनतेला हा जर डिक्लेअर केला असता, आपल्या ऑफिसमध्ये पाटी असती, कलेक्टर भेटतात आहे, जिल्हा परिषद सीओ भेटताय, पोलीस कमिशनर SP भेटतात, वेळ दिलाय त्यांनी. पण प्रशासनातले 48 अधिकारी असतात एका जिल्ह्यामध्ये. एका जिल्ह्याला राज्य सरकार, केंद्र सरकारच्या योजना पूर्ण करण्याकरता 48 डिस्ट्रिक्ट हेड केले आहेत शासनाने. तेवढ्या अधिकाऱ्याची या ठिकाणी रचना उभी आहे. मग शासनाचं काम आहे धोरण निर्माण करणे, पण अधिकाऱ्याचं काम काय? धोरणाची अंमलबजावणी करणे, जनतेचे प्रश्न सोडवणे. तसं थोडा मला आजच्या अमरावती भेटीदरम्यान माझी नाराजी व्यक्त मी केली आहे की 350 लोक एक तासामध्ये अर्ज येतात आणि प्रशासनाविरुद्ध बोलतात आहे. तर मला असं वाटतं की प्रशासनाने आता यातून बोध घेतला पाहिजे. मी आणि आमचे आमदार सर्व नक्कीच या ठिकाणी लक्ष टाकून आहोत. 1.25 महिन्यांनी पुन्हा मी विभागवाईज प्रेझेंटेशन घेणार आहे. 48 विभागाचं मी प्रेझेंटेशन घेणार आहे आणि त्यातून मग आपल्याला काय करता येईल आणि कुठे थांबला आहे यातून आपल्याला पुढे जाता येईल.
अनेक अधिकाऱ्यांना तुम्ही अल्टिमेटम दिलेला आहे, पुढची कारवाई कशा प्रकारची असणार आहे, काय सांगाल?
मी सांगितलं आहे की जर तुम्हाला सरकारने पैसा उपलब्ध केला आहे, सरकारने साऱ्या व्यवस्था उभ्या केल्या आहे, तरी केवळ आपल्या मर्जीने आपलं ऑफिस चालवायचं, केव्हाही यायचं केव्हाही जायचं, शासनाचे काही बंधनं नाही, काही डेव्हलपमेंटचे कामं करायचे नाही, नुसता पगार घेण्यापुरतं काम करायचं. त्यामध्ये मी सांगितलं आहे की त्यांच्या विभागीय चौकशा करा आणि विभागीय चौकशा करून जर गरज पडली तर CR मध्ये नोंदी घेतल्या पाहिजे. त्यांच्या पुस्तकीत जर नोंदी घेतल्या तरच मग त्या ठिकाणी काही कारवाई केल्यासारखी होईल. तर आता सध्या मी आता या परिस्थितीत आलो नाही आहे, पण नक्कीच जर पूर्ण अकार्यक्षमता असेल तर या बाबतीत आम्हाला निर्णय घ्यावा लागेल.
हा निर्णय जो आहे हा राज्य अमरावती पुरता राहील की
महसूल विभागाचे
आज अमरावतीमध्ये आहे.
महसूल विभागाचे अधिकारी गावात जाऊन मुक्काम करणार असं तुम्ही सांगितलं, ते केव्हापासून अंमलबजावणी होईल?
कालपासून अंमलबजावणी सुरू झाली. जिल्हाधिकारी महिन्यातले एक दिवस, प्रांत महिन्यातलं 2 दिवस म्हणजे SDO आणि तहसीलदार 2 दिवस. हे 11 कलमी कार्यक्रम आहे. त्या 11 विषयावर त्यांनी जाऊन काम करायचं आहे. म्हणजे कलेक्टर एखाद्या गावात जातील किंवा एखाद्या तालुक्यात जातील एक दिवस, कुठल्या विषयावर त्यांनी काम केलं पाहिजे, प्रांतांनी कुठल्या विषयावर केलं पाहिजे, तहसीलदारांनी कुठल्या विषयावर काम केलं आहे, अशी विषय सूची आम्ही दिली आहे. आणि त्याला सांगितलं आहे की तुम्ही याचा डेटा मुख्य सचिवाला विभागीय आयुक्ताच्या मार्फत पाठवा. म्हणजे विभागीय आयुक्ता थ्रू आमच्या महसूल प्रधान सचिवाकडे पाठवतील आणि आमच्या याचा ऑडिटही करणार आहे. कुठला अधिकारी गेले, कुठले नाही गेले, गेले तर का पर्यटन केलं का, की नेमकं 11 कलमी कार्यक्रमावर काम करून आले, हे आम्ही बघणार आहे. त्यामुळं केवळ शासन हे बोलण्यापुरतं नाही आहे. माननीय देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे पारदर्शी आणि गतिशील सरकार म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा आम्ही निश्चितपणे या सर्व गोष्टीवर लक्ष टाकणार आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, तुम्ही येत्या काळात दौरा करणार आहे, काय आढावा?
पुढच्या दौऱ्यामध्ये मी एक दिवस मेळघाटमध्ये मुक्काम करणार आहे आणि एक दिवस अमरावतीला देणार आहे.
गाडी इकडे आहे.